जीबी अण्णांनी काही गोष्टी सांगितल्या, राजाभाऊंनी सांगितल्या, त्या पुन्हा पुन्हा मी काय त्याच्याकडे जात नाही. निवडणूक लढायचं ठरलं, आम्ही सगळे एकत्र आलो, चर्चा झाली की आपण निवडणूक लढायची, ती सभासदांच्या प्रपंचाला भलं करण्यासाठी लढायची. त्या स्वार्थ कोणाचा नव्हता, कोणाची जिरवायची म्हणून काही कारभार नव्हता. की मागच्या 5 वर्षामध्ये सभासदांना अतिशय त्रास झाला, ऊस तोडीचा त्रास झाला, ऊस जाळून आणावे लागले, पैसे द्यावे लागले, पेमेंट वेळेला झालं नाही, अशा अनेक तक्रारी लोकांच्या आल्या. आणि लोक आम्हाला म्हणत होते, अण्णा तुम्ही सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे, कारखाना वाचवला पाहिजे. त्यांचं आम्ही ऐकलं. त्या वयातसुद्धा मी विचार केला की आता आपलं वय झालं आहे, घरातले म्हणतात की वय झालं आहे, आता कशाला लढायचं. मी घरातल्यांना सांगितलं की कारखाना एवढा 40-45 वर्ष आपण चांगल्या पद्धतीनं सांभाळला, वाढवला, सभासदांना 2 पैसे मिळवून दिले आणि माळेगाव कारखान्याचं नाव महाराष्ट्रामध्ये केलं. अशा कारखान्यात जर अडचणीत येत असेल तर आपण घरात बसायचं का? आणि ह्या उद्देशानं आम्ही एकत्र आलो, निर्णय घेतला की आपण पॅनल करूया. पॅनल करत असताना आम्ही सगळी पथ्य पाळली. सगळी पथ्य याचा अर्थ असा की सभासदा सोडून आम्ही कुणालाही बोलवलं, प्रचाराला बोलवलं नाही. सभासदांच्या मुलांना उभं केलं. आमच्या पॅनलमध्ये 2-3 इंजिनियर आहेत, 2-3 वकील आहेत, एक रिटायर प्राध्यापक आहेत, एक शिक्षक आहेत, माझे काही चेअरमन आहेत, व्हाईस चेअरमन आहेत. अशा पद्धतीचं शिकलेली सुशिक्षित मुलं आहेत. आणि अशा पद्धतीनं ही जी सुशिक्षित मुलं आहेत, शिकलेली मुलं आहेत, जी शेती आपल्या प्रामाणिकपणानं करतात, अशा मुलांना बरोबर घेतलं, आपण पॅनल केलं. बाहेरच्या कुठल्याही माणसाला मी बोलवलं नाही, कारण बाबा हा आपल्या घरचा प्रपंचाचा प्रश्न आहे, बाहेरच्याला कशाला बोलवायचं. आम्ही ठरवून टाकलं कोणाला बाहेरच्याला बोलवायचं नाही, आपलं इलेक्शन आपण लढवायचं. त्यांनी काय केलं सांगितलं पाहिजे तुम्हाला, बऱ्याच लोकांना माहिती नाही. राज्याचे मंत्री नामदार दत्ता मामा भरण्याला बोलावलं, खासदार सुनेत्राताई पवारांना बोलवलं, नामदार रामराजे नाईक निंबाळकरांना बोलवलं, आमदार सचिन पाटील फलटणच्या आमदाराला बोलवलं, रणजितसिंह निंबाळकर खासदार फलटणचे त्यांना बोलवलं, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर यांना बोलवलं, दूध संघाचे चेअरमन संचालक मंडळ, सोमेश्वर कारखान्याचे चेअरमन पुरुषोत्तम जगताप, सर्व संचालक कर्मचारी, छत्रपती कारखान्याचे चेअरमन पृथ्वीराज जाचक बापू त्यांचे सर्व संचालक आणि कर्मचारी, बारामती नगर परिषदेचे सगळे कर्मचारी, बारामती दूध संघाचे पदाधिकारी, बारामती मार्केट कमिटीचे पदाधिकारी कर्मचारी, बारामती तालुका महसूलचे सगळे अधिकारी कर्मचारी, अंबालिका दौड शुगर कारखाना अधिकारी कर्मचारी, इरिगेशनचे सर्व अधिकारी कर्मचारी, ST मंडळ डेपोचे अधिकारी कर्मचारी, तालुक्यातील RTO अधिकारी, स्थानिक शासन अधिकारी कर्मचारी, फर्स्ट क्लास अधिकारी, जिल्हा स्तरीय तालुका स्तरीय सगळे अधिकारी, पोलीस अधिकारी, जिल्ह्यातले तालुक्यातले कर्मचारी, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचा सर्व स्टाफ अधिकारी, PDC बँकेचे कर्मचारी अधिकारी, बारामती तालुका दूध संघाचे चेअरमन संचालक मंडळ अधिकारी कर्मचारी, गोविंद दूध संघाचे अधिकारी कर्मचारी, हेरिटेजचे दूध संघाचे अधिकारी कर्मचारी, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, रयत शिक्षण संस्था सर्व कर्मचारी, पुणे जिल्हा परिषद कर्मचारी शिक्षक, बारामती तालुका पोलीस पाटील संघटना सर्व पदाधिकारी, अशा पद्धतीनं सगळ्या माणसाला बोलावलं. बोलवू देत, ती माणसं आली. बस त्या माणसाचा काय संबंध आहे? अहो आपला कारखाना आहे, आपला घरचा प्रपंच आहे, घरचा प्रपंच करायला एवढी माणसं कशाला पाहिजे? बोलवलं, आली मंडळी सगळी, सगळी आली, बघितलं काय उपयोग होत नाही. कोणा सांगितलं मी पॅनल टाकणार आहे, कोणा सांगितलं मी उभा राहणार आहे, कोणा सांगितलं मी चेअरमन होणार आहे, तरी लोक दाद देणार. वातावरण बघितलं की मी चेअरमन होणार आहे चांगलं, तरी काय उपयोग होईना. मग शेवटी जिल्ह्याची पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखा रात्री 11 वाजेपर्यंत उघडी ठेवली आणि तिथं काय करायचं ते केलं. प्रचंड पैसा, या पैशाने सभासदांचे प्रपंच विकत घेतले म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आपल्या सभासदाने सुद्धा 10 आणि 20 हजारावारी आज आपली 8-10 कोटीची 230 कोटीची प्रॉपर्टी गहाण ठेवली म्हटलं तर चुकीचं होणार नाही. अतिशय चुकीचं केलं आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत नाही, मी पुढे बोलणार आहे, सांगणार आहे. अशा पद्धतीचं कारभार जर सभासद करत असेल, कुणासाठी आम्ही करतो? आमच्यात कोण इथं उद्योगपती आहे? आमच्यात कोण 2 नंबरचा धंदावाला 21मध्ये आहे का? सगळी शेतकऱ्याची मुलं पदरचा खर्च करून इलेक्शन लढवतात, तुमच्या प्रपंचासाठी, तुमच्या मुलाबाळांच्या भरोश्यासाठी प्रयत्न करतात. काय तुम्ही केलं? तुम्ही तुमचा विचार करा. आणि अशा पद्धतीनं जर चालू राहिलं, किती दिवस आम्ही प्रयत्न करणार? आणि म्हणून आपण सर्वांनी हे झालं ते झालं, आपण स्वीकारलं आहे. इथं पुढची फार मोठी संकट आहेत मित्रांनो, कुणाला त्याची जाणीव नाही. ते काय करणार नाहीत. आता तुम्ही मला सांगा, माळेगाव कारखान्याचे चेअरमन ते आहेत, खाजगी कारखान्याचे मालक ते आहेत. मग ते माळेगाव कारखान्याचा भाव खाजगी कारखान्यापेक्षा जास्त किती देतील हो? 100-200 रुपये देतील. 2800 शिरा, 2900 शिरा, 2700 शिरा, 2200, 3800, 2900 शिरा मिळणार तुम्हाला, 3200, 3300 रुपये मिळणार. किती पैसे मिळले? किती फायदा तुमचा झाला? किती फायदा तुमचा होणार आहे? अशा पद्धतीचा कारभार आता होणार आहे. त्याचा विचार तुम्ही कधी केला का? तुम्ही मला सांगता की बाबा तुम्ही अन्नात भाग घेतला पाहिजे, कारखाना मोडीत नाही कायचा वेळ आलेले, काय केलं तुम्ही? आपल्या मनाला विचारा, ठरवा आपण. आता मागच्या वेळेला त्यांनी वेळ बराच झालेला आहे, मी थोडंच बोलणार आहे. मागच्या वेळेला त्यांनी, मी पुन्हा एकदा सभासदांचा आभार मानणार आहे. मित्रांनो, त्यांचे 4 उमेदवार हे 8,000च्या आत निवडून आलेत. आपले 10 उमेदवार 7,000पेक्षा जास्त मतांना पराभूत झालेत. आपण फार अंतर ठेवलेलं असं नाही. इतकी माणसं बोलवली, इतका पैसा दिला, अधिकाराचा वापर केला, काय मिळालं? एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही मित्रांनो. पुढचं संकट फार भयंकर मोठं आहे. जे आता बसल्यात ना खुर्चीवर, त्यांना माझा सवाल आहे, तिथून पुढं बारामती तालुक्यातली जी काय कारखानदारी आहे, खाजगी कारखानदारी फार मोठ्या पद्धतीनं वाढत चाललेली आहे. मी आपल्याला हिशेब सांगणार आहे की बारामती ॲग्रो कारखाना हा पर डे 23,000 टनानं चालणार आहे. 23,000 टनानं चालणार आहे. दौंड शुगर 17,000 टनानं चालणार आहे. हिशेब करा किती झालं? 40. अंबालिका कारखाना 20,000 टनानं चालणार आहे. किती झालं? 60. तुमचा साखरवाडी 9,000 टनानं चालणार आहे. किती झालं? 69. त्याच्यानंतर अंबालिका ते आपल्या त्यांचा पलीकडचा कारखाना शरयू कारखाना 6,000 टन चालणार आहे. नाही, खाजगी कारखाना चर्चेश्वर नको जायला. खाजगी कारखाना आपल्या त्या खासदाराचं काय त्याचं नाव, हा स्वराज कारखाना, तो 1000 टनानं 6,000 टनानं चालणार. मला सांगा, हे कारखाने दिवसाला किती झालं बेरीज? हा 80,000 टन ते रोज कृषी करणार आहे. नीट समजून घ्या, ते कारखाने 80,000 टन रोज कृषी करणार आहे. आपल्या कारखान्याचा सीझन फक्त 4 महिने, 100 दिवसच चालेल इतकी अवस्था आहे. कुठून ऊस आणणार? आणि जर 100 दिवस आपला कारखाना चालला तर 8,000 8,500 टन किती गणित होणार आहे? 8,500 आज 8 लाख 8.5 लाख 9 लाख टन क्रशिंग होईल, भागेल का तुमचं? कामगारांचे भरमसाठ पगार वाढलेले आहेत. त्यांच्या दौंड शुगर कारखान्याचा वर्षाचा पगार 31 कोटीचा आहे. माळेगावचा पगार 36 कोटीचा होणार आहे. तो कारखाना 17,500 टनांना चालतो, माळेगाव कारखाना 8,500 टनांना चालतो. अशा पद्धतीचा फरक आहे. ते कृषी दुप्पट करणार आहेत, तुमचा पगार मात्र जास्त आहे. कशात भागवणार? 4 महिने कारखाना चालल्यानंतर तुम्ही सभासदाला काय देणार? हा खरा प्रश्न आहे. 4 महिने चालणार, 8.5-9 लाख टन कशी करणार, भागेल का तुमचं? 8.5-9 लाख टनात किती भाव बसेल आपल्याला? म्हणून आपलं मन नेत्यांना सांगणं आहे, तुम्ही आमच्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढवा की 4 महिन्यामध्ये आमचं कसे 12-15 लाख टन होईल आणि सभासदाला 2 पैसे देता येतील अशा पद्धतीचं एक्सपेन्शन करा. संचालक मंडळाला माझं सांगणं आहे की तुम्ही हे काम करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही आम्हाला मदत करायला तयार आहोत. बघू काय करतात ते. ते करणार नाहीत, त्यांची हिंमत नाही. आत्ता त्याचं चाललं आहे 2,40,000 डिस्लरी करायची, 5 लाखाची करायची नाही. ते करणार नाहीत, त्यांचा पिंड नाही.
अहो अनेक गोष्टी आहेत. 91-92 साली आपला कारखाना पण जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत चालवला. 601 रुपये सभासदाचा भाव दिला. शासनानं सांगितलं काही पैसे राखून ठेवले पाहिजेत, थोडेसे पैसे आपण राखून ठेवले. तिथं हे नेते आले, पवार साहेब, आम्ही आणि आपले चीफ तुमचे चीफ अकाउंटंट, लक्षात आलं का, उपासे साहेब. हे साहेबांना भेटायला म्हणलं, साहेब आम्हाला भेटायचं आहे. म्हणलं किती वेळ लागेल? म्हणलं 15 मिनटं लागेल. म्हणलं उद्या सकाळी 9 वाजता या. 9 वाजता आम्ही गेलो, आपला हिशेब दाखवला. महाराष्ट्रातल्या सगळ्या कारखान्यांचा भाव 250 ते 260 निघत होता. माळेगावचा भाव त्यावेळेला 601 रुपये निघाला. साहेबांना म्हणलं, साहेब आमचा हा भाव निघाला पण बाहेर बोलू नका. साहेबांना कुठला दम निघतोय? ते ह्याच्यात तुमच्या वर्षावरती आतल्या बाजूला गेले, दुसरा फोन घेतला आणि आप्पासाहेबांना फोन केला. आप्पासाहेब म्हणजे तुमचा छत्रपतीचा काय भाव निघतो? म्हणजे निघेल 250, 260, 270. म्हणजे माळेगावचा 601 निघतोय. हा, त्यावेळेला पण 601 भाव दिला. त्यावेळेला हे नेते आत बाहेर आत बाहेर करत होते. आम्ही जिथं बसलो होतो तिथं आमची चर्चा संपल्यावर आले आणि म्हटले, अण्णांना सांगा की आपल्याला सूतगिरणीला पैसे मिळत नाहीत, तालुक्यात एक सूतगिरणीचा धंदा उभा राहील, आपण ते सूतगिरणी करू आणि त्याच्यापासून सभासद 2 पैसे होतील. मला विचारलं साहेबांनी, चंद्रराव काय करता येईल? मला साहेब आपण करू माळेगाव कारखाना, सभासदाचे पैसे तुम्हाला शेअर भांडवलासाठी देईल, पण तो कारखाना तुम्ही कार्यक्षेत्रात करा. मग तो सुपेला होणारी सूतगिरणी ही पंधाऱ्याच्या माळावरती आली. काय झालं? कारखान्याला पैसे काय सभासदांनी पैसे दिले, शेअर भांडवल दिलं, काय झालं सूतगिरणीचं? आली का चालवता, राहिली का उभी? हे ह्या तुमच्या नेत्याची कर्तबगारी आहे. दुसरा गोष्ट अशी आहे की दूध संघ काय करतो? आपला दूध संघ कमिशन एजंट म्हणून काम करतो. माळेगाव बारामती तालुक्याचा दूध संघ आणि तुमच्या संगमनेर तालुक्याचा दूध संघ एका दिवशी रजिस्टर झाल्यात, एका खाली एक. त्या दूध संघानं अनेक बाय प्रोडक्ट काढल्यात. त्या दूध संघानं मुला सभा म्हणजे शेतकऱ्याच्या मुलांना ठिकठिकाणी पार्लर काढून दिल्यात, म्हणजे दुकानं काढून दिल्यात. त्याला माल पोचवायला सभा शेतकऱ्याच्या मुलाला सांगितलं आहे, त्याला टेम्पोची सोय करून दिलेली. अशा पद्धतीने तिथं चालू आहे. अहो साधं फलटणचं घ्या, फलटणचा तुमचा गोयल संघ, दूध संघ आहे, ते संजय बाबा दूध उत्पादक शेतकऱ्याला पंजाबला नेतात, तिथं शेती तिथल्या गाई दाखवतात, गोटे दाखवतात. पंजाबमधली गाई दिवसाला 60 लिटर दूध देते, हे आपल्या शेतकऱ्यांनी पाहून आलेले आहे. सांगवीतले अनेक शेतकरी जाऊन बघून आलेले आहेत. अशा पद्धतीचे दुधाचं उत्पादन व्हावं म्हणून ते प्रयत्न करतात. आपल्या तालुक्याच्या दूध संघात काय आहे? फक्त कमिशन एजंट. काय तुमच्या दूध उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यासाठी काही नाही, दूधवाल्यासाठी काही नाही. सूतगिरणी जर बंद पडली आहे, पर सामान चोरीला गेले आहे. त्याच्यानंतर सूतगिरणीची अवस्था, दूध संघाची अवस्था आणि आपल्या साखर कारखान्याची अवस्था काय. छत्रपती कारखाना एकेकाळी एक नंबरचा मराठीतला कारखाना पुन्हा मातीत गेला. त्यांचं नेतृत्व आलं, त्यांचं आलं. सुरुवातीला माणिकराव जाचक होते, साहेबराव जाचक होते, घोलप साहेब होते. त्यावेळेला कारखाना मराठात एक नंबरचा चालत होता. हे यांचं नेतृत्व आलं, काय झालं, वाट लागली. गेले 10-15 वर्ष तिथल्या शेतकऱ्याला मिळतोय का पैसा, मिळतोय का भाव, कामगाराला मिळतोय का पगार? आणि सांगायचं मी हे करणार आहे, ते करणार आहे, काय करणार आहे? खाजगीशिवाय हे दुसऱ्याला काही मदत करणार नाही. हे आत्तापर्यंतच्या अनुभवांना आपण लक्षात घ्या. आपल्याला भांडावं लागणार आहे, आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. आत्ताच मी आपल्याला सांगितलं, आपला 4 महिने कारखाना चालला, काय भाव बसेल आपण आपला हिशेब करा. आणि 4 महिन्यात कारखाना चालवून आपण जर एवढंच क्रशिंग नाही केलं तर आपल्याला भाव बसणार नाही. तो भाव बसण्यासाठी आपल्या कारखान्याचं एक्सपान्शन या नेत्यांनी केलं पाहिजे, तरच आपल्याला भाव बसेल. की आपण कोण बाट लक्षात ठेवा. बघूया काय करतात. आज आपण त्यांना सांगूया, त्यांच्या संचालक मंडळाला सांगूया की आमच्या कारखान्याचं विस्तारीकरण करा, आम्हाला त्या कामगाराच्या चाळी पाडून नव्या बांधायची गरज नाही. त्या चाळी त्या कामगारांच्या 425 तिथं खोल्या आहेत, 200च कामगार तिथं राहतात, 200 कामगाराच्या चाळी काढून टाका. ती जी आपली मराठी शाळा आहे, 100च मुलं मराठी शाळेत शिक्षणाला घेतात, त्याला जिल्हा परिषदेचा फंड घ्या आणि बाजूला कुठेतरी कोपऱ्यात जागा द्या, ती बांधा, ती इमारत काढून टाका. सगळे जागा आहेत ते तुमच्या केन यार्डसाठी वापरा. काही नवीन नको, सगळं जुनं आहे आमचं, तेच नीटनेटकं करा. बघू काय करतात. काय करणार नाहीत. ते रस्ता गुळगुळे हे करतील, ते कामगारांना चाळी बांधतात. अहो कामगारांचं आता असं झालं आहे की त्याला 5% घरभाडं भत्ता मिळतो. प्रत्येक कामगार आपला सभासदाचा पोरगा आहे, घरून जाऊन उद्योग करतो, तो बाहेर घरभाडं मिळवतो. कशाला येईल तिथं राहायला? तिथं राहायला ते बाहेरचे आम्हाला बाकीची बाहेरची मंडळी आहेत ती नामात्र भाड्यानं कारखान्याला कामगाराच्या नाव खोल्या घेतात, ज्यादा पैशानं ती कामगार पुढच्या माणसाला खोल्या देतात. थांबवा ना ती.
त्या सगळ्या खोल्या आहेत त्यातल्या 50% खोल्या लागतील तेवढ्या ठेवा, बाकीच्या सगळ्या मोकळ्या करा, ती जागा मोकळी करा. ही जी मराठी शाळेची इमारत आहे, तुम्ही 100 मुलं आहेत आणि 100-150 मुलं तुमच्या ह्याला आहेत, तुमचं शिशुविहारला आहेत. कारण बांधा ना, एका कोपऱ्यात 10 गुंठे जागा द्या, बांधा, सगळे 2 एकर जागा मोकळी करा, कॉलनीची जागा मोकळी करा. अशा पद्धतीनं केन ॲड करा. आम्हाला त्या कामगाराच्या खोल्या नकोत, काय नकोत, आम्हाला 2 पैसे सभासदाला मिळाले पाहिजेत. आणि ते मिळवायचं असेल तर तुम्ही एक्सपेन्शन करावं लागेल. एक्सपेन्शन केलं थोड्या दिवसात जास्ती क्रेशन करावं लागेल तर सभासदाला 2 पैसे मिळतील, नाही तर अन्यथा पैसे मिळणार नाही. हे कुठल्याही ज्योतिषाला विसरायची गरज नाही. आणि म्हणून मला आपल्याला सगळ्याला सांगायचं आहे की आपल्याला लढायला उभं राहायचं आहे, थांबायचं नाही. आपण बघू वाट त्यांची, आपण पत्र देऊ, विनंती करू की तुम्ही आमचं एक्सपेन्शन करा. जर एक्सपेन्शन आपण केलं तर अधिकचा ऊस आपल्याला गाळता येईल, बाहेरचा गेटकेन घेता येईल, पण 2 पैसे सभासदा मिळतील, गेटकेनवाल्याला 2 पैसे मिळतील आणि आपला प्रपंच मार्गी लागेल. अन्यथा आहे या कपॅसिटीवरती ते मोठे खाजगी कारखाने एवढे मोठे झालेले आहेत की ते सगळा ऊस आपला गाळतील. आपल्याला फक्त फक्त आपल्या ऊसासाठीच आपल्याला गाळावं लागेल, तेवढ्यात आपलं परवडणार नाही. म्हणून आपल्याला विनंती करतो की हे सगळा लढा आपल्याला पुन्हा लढायचा आहे, थांबायचं नाही. त्यांना मतं दिलेली माणसंसुद्धा काही करू शकणार नाही. पैशासाठी लाचार झालेली माणसे कशासाठी काय करते? अरे तुम्ही आम्हाला सांगता आणि तुम्ही भाग घेतला पाहिजे, त्या वयात तुम्ही आलं पाहिजे, तुम्ही सगळं केलं पाहिजे, आणि तुम्ही लाचार होता. कोणासाठी आम्ही करतो, कोणासाठी करायचं गेलो, काय आमची वय आहे? आमची चेष्टा केली, 85 वर्षाचं वय झालं, झालं म्हणजे लुंगी लावतोय मग माझा ॲक्सिडेंट झाला आहे, ह्यात तुझं काय फरक पडतोय? एवढ्या जरी गोष्टी केल्या आपल्याला ते काय बोलायचं नाही. त्यांनी किती काय म्हणू द्यात करू द्यात, त्याच्याकडे मुद्देच नव्हते. इतक्या मुद्दे आपण होते. साखर भिजली सांगितलं, त्याने जाहीर केलं साखर भिजलेली असली तर मी माझं पॅनल माघारी घेतो. घेतलं का पॅनल माघारी? नुसतं बोलायचं आणि दमदाटी द्यायची. आता ते सांगायचं राहिलं काका, त्या दिवशी आम्ही चेअरमन निवडीच्या वेळेला आत गेलो, नीट सगळेजण ऐका. चेअरमनचा कोणाचा अर्ज येतोय माहीत नव्हतं, त्यांचा अर्ज आला, प्रत्यक्ष अर्ज आला.
आल्यानंतर आम्ही त्यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला पत्र दिलं, पत्र हातात घेतल्या आणि अर्धा उशीर आलाय म्हणतो. आता काय सांगायचं आणि बोलायचं, पत्र आहे त्याच्या हातात. जर CCTV जर तिथं असेल तर त्यात तुम्हाला बघायला मिळेल. इतकं खोटं. आमचं पत्र घ्यायचं, आमचं काय होतं त्यात, आम्ही पत्रात काय सांगितलं होतं त्यांना की कारखाना कायद्यानं चालवा, नियमानं चालवा. कायदा असा आहे 63 ड 73 ड, जर एखादा उमेदवार ब वर्गातून म्हणजे सोसायटीमधून निवडून आला तर त्याला संचालक होता येतं, चेअरमन व्हाईस चेअरमन होता येत नाही, असा कायदा आहे. आणि त्या कायद्याला धरून औरंगाबाद खंडपीठानं 2022 साली निर्णय दिला आहे. कोणाला पाहायचं असलं तर मी त्यांना कागदपत्र सगळे दाखवतो, त्यांनी बघावेत. आणि ते आम्ही त्यांच्या पुढे ठेवलं. ते म्हणलं बाबा तुम्ही हो नका, तुमच्या विषयातलं कोणाला बी करा, कायद्यानं चालू द्या. काय मला म्हणले, काय म्हणले हो, काय म्हणले, हा संकुचित बुद्धीचे मला म्हणले.
मुदत.
बघा ह्यांची बुद्धी कुठे चालली आहे. कायद्यानं करा म्हणतोय आम्ही, आम्ही संकुचित. आणि अशा पद्धतीचं हे चुकीचं आहे. आता दुसरं मला सांगा, आता तिथं त्या ताईंना व्हाईस चेअरमन केले, ताई अतिशय स्वभाव चांगले आहेत, हुशार आहेत, पण ते संचालक मंडळ या मागं दोन गाड्यांना घायला आलं, त्या ताईचं काय व्हायचं बघा. भाऊंना घायला आणलं, भाऊनी राजीनामा दिला, दुसऱ्या चेअरमनला घायला आणलं, रडत खडत कसं तरी पुरं केलं. आणि आता त्याच्या जोडीला ह्या राहणार आहेत, हे 8-15 दिवसांत कावा तरी येणार आहे, असं चालतं का? आता तुम्ही सगळे म्हणाल भांडा, आता त्या ताईच्या बरोबर मी कसं भांडू सांगा. दैनंदिन काम आहे, ज्या वेळेला सगळे समोरासमोर बसून त्यावेळेला आमची चर्चा होणारच आहे, आम्ही बोलणारच आहे, आपल्याला सांगणारच आहे, आपल्याला खडं राहावं लागणारच आहे, नाहीतर आपला प्रपंच अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सांगा ह्या कॅपॅसिटीवर ते 100 दिवसात कसे क्रशिंग करणार तुम्ही? हे जे आकडे तुम्हाला सांगितले हे सगळे कारखाने त्यांचे मोठे झालेले आहेत, वाढलेले आहेत. साखरवाडी आज ह्या वर्षी 9,000 चालणार आहे. फलटणचा ऊस तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही जर म्हणला आपला गाळ्यावर गाळून तुम्हाला एक टिपरं मिळणार नाही, कशावरती तुम्हाला भाव मिळणार आहे?
हा सगळा विचार आपल्याला करायचा आहे. त्यांच्याकडे काय ना, आता ती डायरेक्टर झालो, आनंदात आहेत, मशगूल आहेत, होऊ द्यात, त्याच्याबद्दल काय म्हणणं नाही. आमचं त्यांना म्हणणं आहे की जर त्या 4च महिने कारखाना चालणार असेल, ऊस जर मिळणार नसेल, तर आपल्याला कारखाना मोठा केल्याशिवाय आणि मोठा करून कमी दिवसात जशी जास्ती क्रशिंग केल्याशिवाय पर्याय नाही. ही विधान आपण ठेवा आणि त्या पद्धतीनं कामाला लागा. हे तुम्ही केलं नाही तर आम्ही तुमच्या दारात आलोच म्हणून तुम्ही समजा. नाहीतर आपल्या जे म्हणजे आपले प्रपंच उद्ध्वस्तच होतील. मी आपल्याला आता हिशेब सांगितला, हे ह्यांनी कपॅसिटी खाजगी कारखान्याने काय केल्यात? रोज हे जर 80-85 हजार टन क्रशिंग करणार असेल आणि तुम्ही 7,500 का 8,000, 8,500 करणार असेल, दसपट तुमच्या ते क्रशिंग जास्त करणार आहे. किती दिवस ऊस पुरणार आहे? आणि याच्यासाठी आपल्याला पुन्हा उभं राहावं लागणार आहे, पुन्हा त्याला संघर्ष करावा लागणार आहे, त्याला भाग पाडावं लागणार आहे. कारखाना मोठा करा, कमी दिवसात आमचं जास्ती क्रशिंग झालं पाहिजे, आमच्या सभासदाला दोन पैसे मिळाले पाहिजे, हे सूत्र आपण त्यांना सांगावं लागणार आहे. आणि हे सांगण्यासाठी आपल्याला वेळोवेळी एकत्र यावं लागणार आहे. ते सगळं सांगणार, पैसे कुठून आणायचे, ते अगोदर असं झालं आहे, मग ते तसं झालं आहे, अमकं झालं आहे. अहो तुम्ही कशाला, तुम्ही अर्थ खातं तुमच्याकडं राज्याचं, 9 वेळा अर्थसंकल्प वाढला आहे, ही काय चुटकीभर काम आहे, या चुटकीसरशी होऊन जाईल, करा. हे तुम्ही जर काम केलं आम्ही तुम्हाला शाबासकी देऊ. आमचं भांडण काय नाही, सभासदाला दोन पैसे मिळावे हेच आमचं भांडण आहे. ते तुम्ही केलं, पाळलं, आम्ही तुम्हाला शाबासकी देऊ, एवढं सांगतो. वेळ बराच झालेला आहे. आपण सर्वजण 4, 5, 6 तास 3 वाजल्यापासून किती हां 7 वाजेपर्यंत 4 तास आपण सगळे एकत्र बसलो, एकामेकाच्या विचाराची देवाणघेवाण केली, समजून घेतलं, लक्षात आलं का? आणि पुन्हा एकदा आपल्याला आपण सर्वांनी जे कष्ट घेतले, प्रयत्न केले, आम्हाला निवडून आणण्यासाठी जे कष्टा खाल्या त्याबद्दल मी आपला ऋणी राहील, आमचं सगळं संचालक मंडळ ऋणी राहील, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि जो आपला पराभव झाला आहे तो खेळाडू वृत्तीनं आपल्या नम्रपणानं आपण स्वीकारूया आणि पुढच्या कामाला लागूया, एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.